मी जवळपास गेले चौदा वर्षापासून ठाणे जिल्हा अ, तसेच आपलं अ, भारताचं नेतृत्वसुद्धा केलेलं आहे. तसेच आता कल्याण डोंबिवली महानगरपालिका आणि उल्हासनगर भिवंडी ह्यासारख्या शालेय गेमच्या स्पर्धासुद्धा आम्ही राबवत आहे. तर आता इथे जे जो काही आपण कार्यक्रम आयोजित केला आहे तो महिला सस्वर स्वसंरक्षणासाठी केलेला आहे. जसं की आता बदलापूरमध्ये जे प्रकरण झालं, खूप जास्त प्रमाणामध्ये ते चिघळलं होतं, तर त्यासाठी आम्ही काही अशी प्रात्यक्षिक करून दाखवू शकतो की एक नॉर्मल तुम्ही बाजारातून जाताना, कॉलेज, ऑफिस ह्याच्यातून जाताना तुम्ही स्वतःचं स्वसंरक्षण कसं करू शकता. चाकू, सुऱ्या ह्याची गरज नसताना आपण एक नॉर्मल क्लिप, चष्मा वापरतो, अ, कडा वगैरे वापरतो, त्यांनी तुम्ही तुमचं स्वसंरक्षण कसं करू शकता ह्यासाठी एक छोटासा एक पंधरा वीस मिनिटासाठी एक ट्रेनिंग सेमिनार आपण ठेवलेला आहे, तर ते एकदा तुम्ही बघू शकता. तसंच माझ्यासोबत वैभव पटेल हे सुद्धा ब्लॅक बेल्ट आहेत, त्यांनी सुद्धा आउट ऑफ इंडियामध्ये कार्यरत त्यांनी केलेलं आहे. तसेच मेडल एशियनमध्ये सुद्धा ब्राउन्स मेडल्स आहेत ते. तर त्यासाठी आपण एक छोटासा सेमिनार चालू करू शकतो. थांबा ना. तर आता इथे काही मी असे दोन चार प्रात्यक्षिकं करून दाखवते की जेणेकरून तुम्हाला त्याची थोडीफार तरी अ, जाणीव होईल की आपण स्वतःचं स्वसंरक्षण कशा पद्धतीने करू शकतो. आणि जर तुमच्यामधून जर कोणी इच्छुक असाल तर ते सुद्धा मला इथे तुम्ही ॲज अ हेल्प म्हणून सुद्धा करू करू शकता. अशी व्यक्ती जरी अशी चालता चालता आली आणि त्याने जर डायरेक्ट तुमची केस पकडली तर तुमचा हा नॉर्मल हात आहे, तुम्ही असं त्याला मारू नाही शकत. डायरेक्ट हात असा साईडला करून तुम्ही क्रॅप करू शकता आणि त्याला पंच करू करू शकता. किंवा जरी तुम्हाला नाही जमत आहे, तशा वेळेस सुधरत नाही, तर तुम्ही ॲज अ किक तरी त्याला करू शकता. तुमच्या पायाने त्याला लांब ढकलू शकता. सेकंड सेकंड डेमॉन्स्ट्रेशन असं आहे, जरी तुमची कोणतीही व्यक्ती चालता चालता जरी तुमची अशी केस पकडले, बॅक साईडून जरी तुमची अशी केस पकडली तरी तुम्ही त्याला असं फोल्ड करून मागे नेऊ शकता आणि त्याला असं खाली बेंड करू शकता तुमच्या कोपऱ्याने. हे सुद्धा तुम्ही इझिली करू शकता. त्याच्यानंतर तुमच्या काही तुम्ही क्लिप वापरता, त्यानंतर हेअरबँड वापरता, त्याचा सुद्धा तुम्ही वापर करू शकता. जसं की अ, ह्यासाठी इम्पॉर्टंट नाही की तुमच्याकडे चाकू सुऱ्या असलं पाहिजे किंवा कोणती मिरचीची पावडर तुमच्या ह्याच्यामध्ये असली पाहिजे. जसं की समजा समोरून अशी व्यक्ती आली आणि डायरेक्टली अशी हॅमर अटॅक करते किंवा अशी तुमची केस पकडते, तर त्याबद्दल तुम्ही त्याला कसं सोडवाल, कसं सोडवू शकता?
आपण दोन्ही हाताने धरून ढकलू असं.
बोचकरू पण शकता त्या मुमेंटला, चावू चावणारे चावतात पण, पण एक सगळ्यात मोठा पॉइंट पुरुषाच्या स्टमकला तुम्ही अटॅक करू शकता.
बॅक घेऊ शकता, म्हणजे त्याला ऍटलिस्ट ढकलू शकता किंवा त्याचा असा बोच करू शकता किंवा इथे त्याला पंच करू शकता. छोट्या छोट्या गोष्टी आहेत की ज्या तुम्ही दोन तीन मिनिटासाठी तरी तुम्ही त्याचं स्वसंरक्षण करून तुम्ही स्वतःला वाचवू शकता. आता तुम्ही दोघी करून दाखवा.
पहिलं कसं घ्यायचं स्टार्ट?
असं नाही,
त्यांना एक डेमो करून दाखवा तुम्ही
एकाने
असं नाही,
स्वतः.
डेमो करून दाखव.
तुम्ही करून दाखवा स्वतः, मध्ये दाखवतो.
एक मिनिट, असं पकड, असं कर, हा असं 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 असेल, हात हात असे ओपन, हा घे त्यांना खाली घे, हा पकड हात, मग बॅक डाऊन, असं करू शकता तुम्ही. म्हणजे हे नॉर्मल अशा छोट्या छोट्या ट्रिक्स आहेत की त्यामध्ये तुम्ही समावेश करता येईल. हे असं तुम्ही जरी नॉर्मल जरी केलं स्वसंरक्षणासाठी तरी ह्याबद्दल आपल्याला खूप आहे. नंतर ज्या दुसऱ्या आहेत, आता इथे कसा मातीचा एरिया आहे त्यामुळे आपण झोपून किंवा तसा काही प्रकार करू नाही शकत. जरी समोरची व्यक्ती तुम्हाला एखादा हे करते तर तुम्ही त्याला डायरेक्ट असं ॲग्रेसिव्ह नका होऊ. तुम्ही असं डायरेक्टली त्याला ॲग्रेसिव्ह नका होऊ की मी तुला असं करते, अशाने समोरची व्यक्ती डायरेक्ट आपल्या अंगावर येऊ शकते, आपली छेडछाड करू शकते. म्हणून पहिलं त्याला असं दाखवा की बी कम्फर्टेबल, आणि मग नंतर हळूहळू त्याच्याजवळ जाऊन त्याला खाली पाडून तुम्ही ते करू शकता. समोरच्याला कधीच असं दाखवू नका की मी तुझ्यावर भडकले, तू मला हे नाही होत. जर तशा ह्याच्यात केलं ना तर ह्यामध्ये नव्वद टक्के तुमचा लॉस आहे. डायरेक्ट समोरची व्यक्ती समजून जाईल की ही मुलगी आपल्यासोबत कम्फर्टेबल नाही आहे, म्हणून गोड बोलून कधी पण त्याचा काटा काढा. आणि जर ह्या छोट्या मोठ्या ज्या टेक्निक आहेत ना, ह्या तुम्ही ऑफिसमध्ये, कॉलेजमध्ये, तसंच बाजारामध्ये तुम्ही अशा कोणत्याही ह्याच्यामध्ये करू शकता. जसं की जर आपण शॉपिंगला वगैरे जातो तर त्याच्यामध्ये ते लोक चालताना बोलताना कोणी आपल्याला धक्का मारू शकतं, तर त्यामध्ये तुम्ही अशा नॉर्मल गोष्टी तुम्ही यूज करू शकता. बस एवढंच मी सांगू शकते. Thank you. ह्यांनी जी आम्हाला संधी दिली याबद्दल आम्ही स्नेहल स्पोर्ट्स मार्शल आर्टची टीम ही सहर्ष आभारी आहे. तसेच दिलीप बनसोडे यांनी सुद्धा सरांनी आम्हाला चांगला स्टेज दिला, याबद्दल thank you so much once again. Thank you.
ताई, थोडी मागे आहे ना थोडी, म्हणजे गणपतीमध्ये.
तुम्ही या पुढे.
हे ह्या साईडला नाही, ह्या साईडला.